नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Beed हे असंख्य वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत येत राहतं आणि आता पुन्हा एकदा Beed चर्चेमध्ये आलाय. त्याचं कारण असं आहे की बीडमध्ये एक अत्याचार घडलेला आहे. महिलेवर लैंगिक अत्याचार केल्याची खळबळजनक घटना ही उघडकीस आली आणि हा नराधम जो आरोपी आहे घाणेरडे कृत्य करून त्याने पीडित ग्रामसेविकेसोबत शरीर संबंध प्रस्थापित करतानाचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड केले असल्याचं सांगितलं जात आहे.
तो उघड्यावरच थांब.
तर आरोपीनं त्या महिलेला हे फोटो दाखवत, धमकवत, ब्लॅकमेल केला आणि वेगवेगळ्या ठिकाणी नेत तिच्यावर वारंवार अत्याचार केले. दीपक सुरासे हे त्याचं नाव आहे. ग्रामसेविकेचा संसार त्यामुळे मोडलाय. महिलेच्या पतीला मारण्याचा कटही त्याने रचला असल्याचं तक्रारीत म्हणण्यात आलंय. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यापूर्वी घडलेला प्रकार सांगण्यासाठी जेव्हा ती ग्रामसेविका आरोपीच्या वडिलांकडे गेली होती तेव्हा सर्व हद्दच त्याने पार केली. या पस्तीस वर्षीय ग्रामसेविकेसोबत नक्की काय घडलंय, काय झालंय, आरोपी दीपक सुरासे दीपक सुरासे पाटील हा कोण आहे आणि त्याचीच ही सगळी माहिती सांगणारा हा व्हिडिओ आम्ही तुमच्या समोर आज घेऊन येतो आहोत. तर मंडळी, दीपक प्रकाश सुरासे पाटील बीडच्या गेवराई तालुक्यातल्या खांडवी गावचा रहिवासी. याची प्रोफाईल पाहिली तर भारतीय जनता पक्षाशी संबंधित असल्याचं त्याचं सोशल मीडिया प्रोफाईलवरनं दिसतं. दिवंगत गोपीनाथराव मुंडे मंत्री असताना पंकजा मुंडे माजी खासदार तसेच प्रीतम मुंडे माजी खासदार यांच्यासोबत त्याचे फोटो हे समोर आलेले आहे. गेवराईचे मा माजी भाजपचे आमदार लक्ष्मण पवार हे आणि यांचा तो कार्यकर्ता असल्याचं देखील बोललं जात आहे. वडील प्रकाश सुरवसे पाटील हे भाजपचे माजी तालुका अध्यक्ष हे होते आणि पत्नी भाजपच्या चिन्हावर गेवराई पंचायत समितीच्या सभापती राहिलेले आहेत. तर लैंगिक अत्याचार प्रकरणातील पीडिता जी महिला आहे ती दोन हजार एकोणावीस मध्ये गेवराई ग्रामपंचायत किंवा ग्रामसेविका म्हणून शासकीय सेवेत रुजू झाली होती. त्यावेळी दीपक सुरवसे आणि त्याची पत्नी ही पंचायत समितीच्या सभापती म्हणून नियुक्त झाल्या होत्या. पण पत्नीऐवजी दीपकच पंचायत समितीचं सर्व कामकाज बघायचा. कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांच्या बैठका घेणं, त्यांना सूचना करणं अशा सर्व कामं तो करत राहायचा. त्यामुळे संबंधित ग्रामसेवक महिला आणि दीपकची ओळख झालेली होती आणि तक्रारीत नमूद करण्यात आलेल्याप्रमाणे सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये विभागाच्या कामाचं कारण सांगून दीपक याने त्या ग्रामसेवक महिलेला छत्रपती संभाजीनगरमधल्या विट्स हॉटेलमध्ये बोलावलं होतं. कामाचं काहीतरी बोलणार असल्यामुळे ती ग्रामसेवक महिला स्टेशन रोडवरील वेदांत नगरमधल्या विट्स हॉटेलमध्ये पोहोचली.
दीपक पाटलानं त्यापूर्वीच हॉटेलमध्ये एक रूम बुक केलेली होती. त्याने ग्रामसेवक महिलेला रूममध्ये बोलावलं आणि त्या दोघांमध्ये कामाबद्दल चर्चा सुरू झाली. तेवढ्यात दीपक पाटलानं संबंधित ग्रामसेविकेला बळजबरीने आपल्या जवळ ओढलं आणि शारीरिक संबंधासाठी जबरदस्ती केली. त्यावर महिलेने विरोध केला, पण तुला नोकरी करायची का नाही अशी धमकी देत त्याने दीपक पाटलाने तिच्यावर अत्याचार केला. ग्रामसेविकेला आपली नोकरी गमावण्याची भीती होती. शिवाय तिथे कुणीच नसल्यामुळे तिची खूप मोठी अडचण झाली होती. आणि शारीरिक संबंधानंतर दीपकनं आणखी एक धमकी दिली की घडलेली घटना जर तू कुणाला सांगितली तर माझ्याकडे तुझे फोटो आहेत. या दरम्यान त्याने तिचे फोटो काढलेले होते आणि हे सर्व फोटो मी तुझ्या घरच्यांना दाखवेल, सोशल मीडियावरती व्हायरल करेल असा सगळा दम त्या महिलेला दिला. आणि तक्रारीत दाखित दाखल केल्यामुळे दीपकने पुढे फोटोंचा आधार घेत या महिलेला वारंवार ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. महिलेच्या कुटुंबाला व्हिडिओ आणि फोटो पाठवण्याची धमकी हा दीपक वारंवार त्या ग्रामसेवक महिलेला देत होता आणि त्या दरम्यान तो वेगवेगळ्या रिसॉर्ट्समध्ये त्या महिलेला घेऊन जाऊ लागला. संभाजीनगरच्या पडेगाव भागात हिरण्य रिसॉर्ट तसेच नाशिक शहरातल्या इगतपुरी, अहिल्यानगर इथल्या काही रिसॉर्ट्स आणि हॉटेलमध्ये नेऊन या ग्रामसेवक महिलेवर त्याने अत्याचार केला. त्यासाठी प्रचंड मानसिक छळ केला. त्यामध्ये पस्तीस वर्षीय ग्रामसेविकेच्या पतीला मारण्याचा कटही त्याने आखला होता. याच दरम्यान दीपक याने तिला लग्नाचं आमिष दाखवलं. त्यानुसार मे दोन हजार पंचवीस मध्ये त्यानं पीडित महिलेला पतीपासून घटस्फोट घ्यायला भाग पाडलं. मात्र त्यानंतरही ग्रामसेविकेचा शारीरिक आणि मानसिक छळ हा दीपक करतच होता. या सर्व गोष्टींना कंटाळून काही महिन्यांपूर्वी पीडित महिला ही संभाजीनगरात राहायला आली होती. पण दोन जुलैला दीपक पाटील याने संभाजीनगर शहरामध्ये तो आला आणि महिलेच्या घराजवळ त्याने मोठमोठ्याने गोंधळ घालायला सुरुवात केली. महिलेच्या मुलांना व्हिडिओ दाखवण्याची धमकी त्या महिलेला त्यावेळेस दिली, धक्काबुक्की केली आणि या सगळ्या प्रकारानंतर ती महिला प्रचंड घाबरली. तीन जुलैला त्या ग्रामसेवक महिलेने हा सगळा प्रकार दीपकचे वडील प्रकाश सुरवसे यांना भेटून सांगितला. तेव्हा आपल्या मुलाला जाब विचारायला सोडून त्याच्या वडिलांनी देखील ग्रामसेवक महिलेला शिवीगाळ केली आणि पोलिसात तक्रार दाखल केल्यास नोकरीवरून काढण्याची धमकी देखील दिली आणि तिला शेवटी हकलून लावला. आता आपल्यासमोर पोलिसात गेल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही असं झाल्यानंतर या महिलेने Beed पोलिसांकडे तक्रार दाखल केली.
Beed पोलिसांनी ती तक्रार छत्रपती संभाजीनगर पोलिसांकडे वर्ग केली. त्यानंतर ग्रामसेवक महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार वेदांतनगर पोलीस स्टेशनमध्ये या दीपक सुरवसे याच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आणि या दीपक सुरवसेने या ग्रामसेवक महिलेचा कशा पद्धतीनं छळ केला हे यामधनं आता समोर येतं. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.